आज याच ठिकाणी माझं नाव रावजीमध्ये राहणार लव्हाळवाडी. मला हा जो राघोजी भांगरे आहे यांचा पुतळा पाडल्याचा दुःख झालेला आहे. तर आम्ही जो आमचा ठाकूर समाज आहे, ज्यावेळी हा पुतळा स्थापन करायची आळ होती, भांगरे साहेब झाले, पिचड साहेब झाले, सर्व त्यांचे नेते मंडळींनी एक मिटिंग घेऊन का बुवा आपल्याला ठाकर समाज पण यात सहभागी करायचा आहे. मग तो आमचा हा का पूर्ण ठाकर समाजात सहभागी झाला आणि एक एक रुपया प्रत्येकानं दिला आणि हा पुतळा स्थापन केला. तर हा पुतळा पाडाय नव्हता पाहिजे, पण त्याला विलाज नाही. म्हणून मी सर्व जे आपले वरिष्ठ नेते आहेत, लामटे साहेब असतील, आपले वैभव साहेब असतील, अमित साहेब असतील, मी कोणाच्या बाजूनं बोलतही नाही. आणि तुम्ही सर्वांनी एकच विचार करून हा जो पुतळा जसा होता तसाच बसवावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.